या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर.
अ, रामकृष्ण हरी. तर आज आपण अ, अशा व्यक्तीशी अ, भेटत आहोत ज्यांना अंधत्व आलेलं आहे, असे आमचे, तुमचं नाव सांगा.
मी दिगंबर सुखदेव शेगोकार, मुक्काम पोस्ट मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथील रहिवासी आहे.
हं, हं. बरं बरं तर अ, तुमच्या जीवनामध्ये हे अंधत्व तुम्हाला केव्हापासून आलं?
ते तर मी सांगणारच, पण त्या पहिले आपण मला मुलाखत घेण्यासाठी इथं इथे आपण बोलावल्याबद्दल धन्यवाद.
हं, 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 हं. धन्यवाद.
तर अ, माझं जे अंधत्व आहे
हं, हं.
हे मला वयाच्या सहा वर्षाच्या नंतर आलं.
मी ShriGajananmaharajhirulk अ, आपणा सर्वांना विनंती करतो की आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या माध्यमातून असे जे व्यक्ती आहेत या व्यक्तींचा अ, परिचय होईल आणि यांच्या जीवनातील जीवनगाथा आपल्याला कळेल. अ, मला एक विचारायचं आहे की अ, तुम्हाला जेव्हा दिसायचं, सहा वर्षाचं वय म्हणजे साधारण बरं आहे, समजदार वय आहे, तर त्यावेळेस तुमच्या आईचा चेहरा तुम्हाला आठवतो?
अं, थोडाफार आठवतो.
बरं. आईचं प्रेम तुम्हाला कसं काय मिळालं?
आईचं प्रेम काही असं आम्हाला फार दिवस मिळालं नाही, कारण मी जवळपास सदुसष्ट सालचा माझा जन्म आहे आणि अवघ्या जेमतेम सातव्या ते आठव्या वर्षी अं, आजारामुळे माझ्या आईचं निधन झालं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. बरं.
त्याच्यामुळे मग आमच्या वडिलांनी समजा दुसरं लग्न करून दुसरी आई होती, त्या आईसोबत समजा आमचं जीवन चांगलं गेलं.
हम्म, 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 हम्म. दुसऱ्या आईचं तुम्हाला जे प्रेम मिळालं तर त्यामध्ये असं काही वाटलं का?
हा हा प्रश्न एकदम चांगला आहे.
हम्म,
असं होतच ते की बा दुसरी आई आल्यानंतर असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे की बा प्रेम मिळत नाही, चुकीची वागणूक मिळते किंवा वडील याच्याकडून भाग घेत नाहीत.
हम्म, हम्म,
पण आमचं तसं वगैरे काही झालं नाही.
हम्म,
आम्हाला जसं सख्या आईचं प्रेम होतं तसं प्रेम आम्हाला मिळालं.
हम्म, हम्म, हम्म,
बाहेरचा जो येणारा आहे तो सुद्धा आश्चर्यचकित व्हायचा आमचं पाहून.
हम्म. हम्म, वा वा.
असं आमचं जीवन गेलं.
आणि आता हे अंधत्व आल्यानंतर तर सहा वर्षात तुमचं वय होतं तेव्हा तुम्ही जे त्यावेळेस बालवाड्या होत्या, आता अंगणवाड्या आहेत, तर बालवाडीमध्ये तुम्ही काही दिवस असे गेले होते का?
हो, होत्या. हो, होत्या. बालवाडीमध्ये काही दिवस गेलो होतो मी तसा,
हम्म. हम्म.
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली वगैरे काही थोडंफार गेलो होतो.
हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर मग आम्हाला आमच्या ब्लाइंड शाळेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
हम्म. बर.
हां, त्याच्यानंतर सुरुवातीला मी सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणीसशे अमरावतीला होतो.
हम्म.
आपलं डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर आताही आहे ते शाळा वडाळी रोडला.
हम्म. हम्म. हम्म.
पण लांब पडत होतं थोडं, वय कमी असल्यामुळे थोडं करमत नव्हतं, घरदार सोडून राहावं लागते ना.
हम्म. बर. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर अजून घरी होतो एक वर्ष, नंतर अकोल्याला गेलो.
हम्म.
अकोल्याला मात्र मी शिक्षण मग ते पूर्ण केलं.
बर.
शालेय शिक्षण बारावीपर्यंत झालं.
हम्म.
पण गाण्यात मला लहानपणापासूनच आवड होती खूप, लहानपणापासूनच होती, असं नाही की बा मधात लागली म्हणून.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपला कल तिकडे जास्त होता गाण्याकडे.
हम्म. बर.
हां,
तर शालेय शिक्षण घेत असताना म्हणजे अंधत्व म्हणजे ज्याला आपण ब्लाइंड शाळा म्हणतो, तर अंधविद्यालय, तर त्या अंधांच्या शाळेमधलं जे शिक्षण आहे, जो अभ्यासक्रम असतो, पाठ्यक्रम, तर अंधविद्यालयातला जो पाठ्यक्रम आहे तो आणि हे म्हणजे डोळस लोकांचं, मुलांचं जे शाळा आहे, हायस्कूल असेल किंवा काय असेल, या अभ्यासक्रमामध्ये आणि तुमच्या त्यामध्ये काही फरक आहे काय?
हो हो, अंधविद्यालय. हम्म हम्म हा. हम्म हम्म हो, आमचं जे शिक्षण आहे हे सातवीपर्यंत आम्हाला आमच्या शाळेमध्ये घ्यावं लागते, कारण लिपीचा फरक असल्यामुळे आम्हाला हे सुरुवातीला ब्रेल लिपी शिकणं हे जरुरी आहे.
हं. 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 हं, हं. बर.
आणि सातवीनंतर आम्ही ब्रेल लिपी वगैरे आम्हाला वाचन जमलं सम समजा की नंतर आम्हाला तुमच्या शाळेमध्येच प्रवेश घ्यावा लागतो, कुठेही कुठेही जा मग तुम्ही.
बर. हं. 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 बरं, ब्रेन लिपी तुम्ही आता हा विषय काढला तो तो अतिशय महत्वाचा आहे.
हा,
या ब्रेन लिपीमध्ये लिहित असताना तुम्हाला लिहिता येते?
हो, लिहिता येते ब्रेल लिपीमध्ये, वाचन पण करता येते, पुस्तकं उपलब्ध आहेत.
हा. हं. बर.
आजकाल आता तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी हे सुद्धा उपलब्ध झालेले आहेत.
हं. तर ब्रेन लिपी म्हणजे साधारण समजा आता उदाहरणार्थ अं, तुमचं नाव दिगंबर लिहायचं आहे तर साधारण तुम्ही हातावर करून दाखवाल का?
हं. अं, तसं तर हातावर सांगता येणार नाही, कारण त्याचे डॉट्स असतात, त्याची पाटी स्पेशल आहे, त्याच्यात कागद फिट करावं लागते आणि त्याला एक असं टोचायचं हे आहे, असं जास्त अंकुचीदार नसते ते, म्हणजे जे टिंब आहे खालचं ते फुटलंही नाही पाहिजे.
बर. हम्म. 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 हम्म.
जसं उदाहरणार्थ तुमच्या त्या मोबाईलवर असते पाच नंबर बटन असतात की नाही ते दोन अशा टाईप, तसे ते डॉट्स उमटतात.
हा. हम्म. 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 बर. अच्छा अच्छा.
हां
त्या डॉट्सवरून मग तुम्हाला ते ओळखायचं.
हां, त्याचे नंबर असतात ठरलेले, ते नंबर आम्हाला पहिले पाठ करायला लागतात बाराखडीचे, आणि त्याच्यानुसार पूर्ण जी लिपी आहे,
बर. हम्म. हम्म.
विशेष म्हणजे पूर्ण जी लिपी आहे ते सहा टिंबावरच आधारलेली आहे.
फक्त सहा टिंबावर?
सहा सहा टिंबाच्या वर कोणतंच नाही आहे त्याच्यात.
बर.
आणि त्यामध्ये पूर्ण बाराखडी आहे मग?
त्यामध्ये पूर्ण बाराखडी आहे.
बरं.
अ ब क ड सगळं सगळं सगळं.
हं. बरं बरं. आणि त्यावर त्या सहा टिंबावर म्हणजे पूर्ण तुम्ही कुठले आता जोडाक्षर जर वगैरे असलं तरी त्या सहा टिंबावरच जोडाक्षर किंवा रफार
तेही त्यातच आहे, तेही त्यातच. रफ रफार ते सर्व झालं त्यात, म्हणजे काही असो.
आणि वाचन करत असताना एकदम सुवाच्य तुम्हाला अगदी वाचता येते.
वाचन करता येते. हो, तुमच्यापेक्षा थोडा वेळ लागते पण वाचन चांगलं करता येते.
आणि हां. बरं बरं. तर आणखी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही म्हणजे काय काय केलं?
त्याच्यानंतर मग मी संगीत विशारद वगैरे केलं
बरं.
पंच्याण्णवमध्ये
विशाल कुठे केलं तुम्ही?
अकोल्याला.
बरं बरं.
अकोल्याला विशारद केलं,
हं,
कारण गाण्यात आवड होतीच. असं काही नाही बा नोकरी या उद्देशानंच केलं, ते आवडच होती आपल्याला समजा.
हं, हं. बरं
तर विशारद झाल्याच्या नंतर मग प्रोग्राम सुरू झाले.
बरं.
हां
तर तुम्ही विशारद केलं, तुम्ही एखादा कुठं ब्लाइंड विद्यालयावर, अंधविद्यालयावर कुठं काही असा नोकरी करता काही अं, म्हणजे प्रयत्न केला नाही का?
हां केला होता प्रयत्न.
बरं.
मी काही दिवस मूर्तिजापूरला सर्व्हिस केली होती.
हं,
त्याच्यानंतर ते सोडलं, तर काटोलला गेलो होतो काही दिवस.
हं,
काही दिवस काटोलला संगीत शिक्षक म्हणून नोकरी केली, पण तिथं आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नव्हती, पेमेंट तिथे मिळत नव्हतं, शाळेला ग्रँट नव्हतं, त्याच्यामुळे आर्थिक अडचणी खूप होत्या.
हं, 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 हं. बरं बरं. हं,
प्रत्येक परिस्थितीला सामना करता करता गेली, त्याच्यामुळे मग मी तेही पण सोडून दिले.
हं, हं. बरं बरं.
हम्म. नंतर मग मी काही दिवस उद्योगच केला होता स्वतःचा, घरीच कटलरी टाकली होती.
हं. कटलरी?
हो.
कटलरी म्हणजे तुम्ही म्हणजे त्या त्या- त्यामध्ये अशा वस्तू कोणत्या असायच्या विक्रीच्या?
त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये जवळपास ह्या ज्या कटलरी वस्तू राहतात, काही लेडीजच्या, काही ह्याच्या, काही खेळणे अशा टाईप असे हे होते घरी समजा.
हं, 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 हं.
मी आणि माझी पत्नी ते सांभाळत होतो.
बरं. अं, घरी आणि नंतर आणखी कुठं अं, कुठे स्टेशनला, कुठं एखाद्या बस स्टँडला असं काही तुम्ही अं, प्रयत्न केला जाण्याचा?
केला होता काही दिवस, काही दिवस बस स्टँडला केलं, तिथं चांगला होत होता धंदा, चांगला व्हायला तिथं त्यावेळेची समजा, त्यावेळेच्या हिशोबानं.
बरं. हं, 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 हं,
पण ते परिस्थिती बदलली काही दिवसांना, ऑटो चालू झाले, त्याच्यामुळे बस स्टँडवरची गर्दी कमी झाली आणि त्याच्या आधी परमिशनही काढायला लागत होती कंटिन्यू धंदा करतो म्हटलं तर, त्याच्यामुळे मग मी ते सोडून दिलं होतं.
हं. हा. असं का? हं, हं. बरं. आणि हा धंदा करत असताना, हा व्यवसाय करत असताना तर तुम्ही हे म्हणजे सामान कुठून आणायचे?
हे सामान मी काही मुंबईवरून आणत होतो, काही जळगाववरून आणत होतो, काही अकोल्यावरून.
बरं, तुम्ही मुंडगावला राहता आणि मुंडगाववरून मुंबईला जाणे हे जरा म्हणजे अवघड वाटते, तर तुम्हाला त्यात असं काही वाटलं का?
हा, अवघड आहे. हो.
आता कसं आहे, ते लहानपणापासूनच असं असल्यामुळे मीच नाही, कोणताही कोणताही जरी ब्लाइंड असला तरी त्याला ते काही अवघड वाटत नाही तेवढं.
हं. हं, हं. बरं.
कुठं जायचं, मुंबई का कुठेही जातो समजा,
बरं, नेमकं त्याच दुकानावर जाणे.
नेमकं त्याच दुकानावर हो व्यवस्थित पत्ता घेऊन येते.
हं. हं.
हम्म.
तर त्यामुळे तुम्हाला अशी कुठली अडचण निर्माण झाली नाही?
नाही, अडचण निर्माण झाली नाही, पण अडचण निर्माण झाली कुठं तर आम्हाला मदत मिळाली.
बरं, आणखी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, तो म्हणजे असा की तुमचा विवाह वगैरे झालेला आहे?
विवाह झालेला आहे, दोन मुली आहेत.
हं. बरं.
एका मुलीचं लग्न झालं, एक मुलगा आहे सर्वात मोठा, त्याचं लग्न राहिलं आणि एक मुलगी राहिली.
बरं. हं. हं. तर तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्हाला अंदाज होतच अर्थात.
हो.
तर मंडळी, यामधलं एक वैशिष्ट्य आहे की आज जे डोळस आहेत त्या डोळसांना सुद्धा अं, मुली मिळत नाहीत, पण ज्या पुरुषाचा स्वीकार ज्या म्हणजे स्त्रीने केला, महिलेने केला, ती बिचारी खरोखर महान आहे आणि त्या व्यक्तीने अशा अंधत्व असलेल्या पुरुषाचा सांभाळ केला, सांभाळलं. तर तुमच्या अशा जीवनामध्ये म्हणजे प्रापंचिक जीवनामध्ये अं, जीवन जगत असताना तर तुम्हाला असं काही अडचणी निर्माण झाल्या पती पत्नीमध्ये?
नाही, तसे काही फारशा अडचणी काही निर्माण झाल्या नाही.
हम्म.
थोड्याफार अडचणी आल्या तर त्यांनी पडल्या.
हम्म, हम्म.
अशी जबरदस्त अडचण कोणती नाही आली.
वा वा.
हम्म.
आणि आता एक महत्त्वाचा मुद्दा विचारायचा आहे की तुम्ही सर्वप्रथम लहानपणापासून तुम्हाला अंधत्व आलं, तर रस्त्याने चालताना एवढा प्रवास करत असताना तर तुम्हाला असं कुठं काही अपघात वगैरे असा कुठला प्रसंग आला?
हम्म हम्म. प्रसंग तर सांगता येत नाही, प्रसंग तर कुठे येऊ शकते.
हम्म,
आणि असा प्रसंग आला, पण गोष्ट काय आहे, आम्ही चालताना स्वतःलाच आम्हाला खूप सांभाळावं लागते, आहे की नाही?
हम्म. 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 हम्म.
जिथून भीती आहे तिथे जावं लागत नाही. जिथं भीतीसारखं असलं, चौक वगैरे असला तर आम्हाला क्रॉसिंग मारून घ्यावं लागते, कोणाकडून तरी मदत घ्यावं लागते.
हम्म. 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 बरं.
अं, किंवा गर्दी जर कमी असली तर पूर्ण त्याचा इकडून तिकडून त्याचा हे घ्यावं लागते, म्हणजे पूर्ण खात्री करून घ्यावी लागते की इकडून काही आहे काय, तिकडून काही आहे काय.
हम्म.
आवाजानं पूर्ण जवळपास बरंचसं काम आवाजामुळे करावं लागते.
हम्म.
आणि तशी सगळी स- पूर्ण परिस्थिती पाहून त्या गोष्टी सामना करून आम्हाला निघावं लागते त्यातून.
हम्म. हम्म. म्हणजे आजपर्यंत तुम्हाला असं म्हणा की बाबा कुठल्याही अं, कुठल्या बसचा किंवा कुठला धक्का किंवा काही असं कुठलाही प्रसंग आला नाही?
नाही, धक्का लाग नाही नाही आला नाही.
तर मंडळी, यामध्ये एक वैशिष्ट्य आहे की डोळस जे आहेत त्या डोळस लोकांचे ऍक्सिडेंट होतात, अपघात होतात, परंतु हे अंध असताना यांच्या आयुष्यामध्ये अपघात झाला असं मी सुद्धा कधी ऐकलं नाही की अमुक अंध अं, म्हणजे अंध व्यक्ती याचा अपघात झाला आणि त्याचं काही वाईट झालं असेल, बरं वाईट झालं असेल, असं मी केव्हाही ऐकलं, आजपर्यंत ऐकलं नाही. तर अं, हे घेण्यासारखं आहे.
यांच्यातील जी सतर्कता आहे ही सुद्धा वाखाणण्यासारखी आहे. तर आणखी मला एक विचारायचं आहे, तुम्ही तुमचा धंदा आता चालू आहे की बंद आहे?
हम्म, धंदा नाही चालू आता.
बरं.
आता बाकी प्रोग्राम वगैरे हे चालू आहेत.
बरं, तर प्रोग्राम मध्ये तुमचा असा काय काय प्रकार आहे?
हम्म.
प्रोग्राम करत असताना तुम्ही म्हणजे कोणाच्या सानिध्यात आले, काय आले?
प्रोग्राममध्ये काही हां, तर प्रोग्राममध्ये मी काही स्वतंत्र केले काही दिवस, समाज जागृती वगैरे, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती असे वगैरे या विषयावर मी प्रोग्राम केले.
हम्म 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 बर
आणि आता मी महाराजांसोबत आहो.
बर बर.
हो, आणि आताही पण वैयक्तिक कार्यक्रम येतातच, लग्नाचे हे ते, तर बारीक सारीक कार्यक्रम वगैरे चालूच आहेत.
हम्म हम्म म्हणजे कथा कीर्तन याच्यामध्ये तुम्ही साथ देता, संगीत.
हं, कथा कीर्तन, कथा कीर्तन हो. आणि हे जे लग्नाचे कार्यक्रम हे ते असतात, कोणाचे वाढदिवसाचे असतात, हे असे कार्यक्रम वगैरे चालू आहेत.
हम्म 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 बरोबर. यांचा आवाज खूप सुंदर आहे, मधुर आवाज आहे. तर यांना म्हणजे यांचा स्वर चांगला असल्यामुळेच यांना सूरदास म्हणतात. सूरदास एक संत होऊन गेले, त्या संतांच्या नावावर यांना सूरदास ही पदवी आहे. तसे यांचं नाव दिगंबर
तुमचे शेकोकार.
दिगंबर सुखदेव शेकोकार असं यांचं नाव आहे. आणि यांचा माझा तसा परिचय फार वर्षापूर्वीचा आहे. जवळजवळ मला वाटतं किती वर्ष झाले आपले?
तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झाले. या तीस वर्षापूर्वी मी यांना यांचा आवाज आणि यांचं जे हार्मोनियम वादन पाहिलं आणि मला असं वाटू लागलं की आपल्यासोबत कथेला हे असले पाहिजेत. तर त्याच्यानंतर मी जवळजवळ तुमच्या <laughs> दोन वर्ष लागलो असेल की माझ्यासोबत चला म्हणून, पण त्यांचा तेव्हा काही मानस नव्हता.
हं.
त्यांना असं वाटलं आपण यांच्यासोबत काय करायचं. <clears throat> परंतु जेव्हा ते माझ्यासोबत आले तेव्हापासून हे माझ्यासोबत रामकथा, शिवकथा, भागवत कथा या सर्व कार्यक्रमामध्ये असतात. आज या व्यक्तीला आपल्या लोकांसमोर यावं, यांचा परिचय व्हावा या उद्देशानं आम्ही आज या ठिकाणी यांची मुलाखत घेतली. या हे म्हणजे आज या मुलाखतीच्या माध्यमातून यांच्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न केला. तर आजची जे मुलाखत आहे तर हे हितगुज आनंद जीवनाचा या विषयावर आपण चर्चा केली. तर अशा प्रकारे भगवान परमात्मा परमेश्वर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उर्वरित तुमच्या आयुष्यामध्ये तुमची वाटचाल उत्तम राहो. आणि एक परमेश्वराला विनंती करतो की तुम्ही तुमच्या डोळ्यांबद्दल असं तुम्हाला वाटत नाही की आपले डोळे आले पाहिजेत, दृष्टी यावी असं?
असं वाटते, पण मी त्याच्यानंतर मग बऱ्याच ठिकाणी केलं, पण ते काही सक्सेस झालं नव्हतं.
हम्म. बर.
त्याच्यामुळे मग मी काही त्याचं एवढं हे केलं नाही.
तर आमच्या या दिगंबरराव शेवगार यांच्याकडे जर यांना आता उतार वयामध्ये डोळे जर आले, मलाही असं वाटतं की यांना डोळे यावेत, यांना दृष्टी यावीत आणि उर्वरित जीवन यांचं जी भावी वाटचाल आहे ही सुख, शांती, समाधान आणि आनंदाची व्हावी ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही मला या ठिकाणी हितगुज दिल्याबद्दल, संभाषण केल्याबद्दल किंवा संवाद केल्याबद्दल मी तुम तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आणि मला इथे बोलावल्याबद्दल आणि मुलाखत माझी पूर्ण समजून घेतल्याबद्दल मी आपल्याला खूप धन्यवाद देतो.
हम्म. हम्म. हम्म.
मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.
मी ShriGajananmaharajhirulk अ, आपणा सर्वांना विनंती करतो की आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या माध्यमातून असे जे व्यक्ती आहेत या व्यक्तींचा अ, परिचय होईल आणि यांच्या जीवनातील जीवनगाथा आपल्याला कळेल. अ, त्याकरता अ, निश्चित आपण बघावं ही विनंती. रामकृष्ण हरी, जय हरी, जय श्रीराम.